झाली झाली गायब, खतम, विषयच खतम. रामकृष्ण हरी. सकाळचे सात वाजलेत, परंतु धुक्क असं आहे बाबा आणि थंडी कुडकुड कुडकुड वाजाली. तरी पण विचार करत असाल तुम्ही एवढ्या सकाळी जातोय कुठं? गोठ्यातलं सगळं काम झालंय आणि आत्ता आपण निघालो राटीला. माझ्या गावापासून एक अठरा ते वीस किलोमीटर दूर आहे. तिथं दुधाचे प्रोडक्ट जसं पनीर, खवा तयार होते आणि त्याला भेट देण्यासाठी जायचंय. एवढ्या सकाळी का? कारण की मॅन्युफॅक्चर प्लांट नऊ वाजेपर्यंत चालू राहतो, नऊ पर्यंत बंद राहतो. नंतर जाऊन काय फायदा नाही. त्यामुळे आत्ता जाऊत आपण दादाकडे आणि दादाला पिकअप करून मग जाऊ राहाटीला. तर भेटूया गावामध्ये. हे दृश्य दिसणार नाही तुम्हाला, सगळीकडे धुक्क धुक्क, समोरचं माणूस दिसणार चालेल मला, कोण आहे काय नाही. स्पीड आहे काय चौतीसशे, तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल. अरे बाप रे बाप, आई शपथ भाऊ, काही दिसणार तरी पुरं फॉग फॉग, धुवा धुवा, धुक्क धुक्क, काय म्हणता येईल याला. समोर कोण येऊ नये म्हणजे बस झालं भाऊ. फक्त वीस किलोमीटरचा रन आहे आणि मला असं वाटलं की बाबा शंभर किलोमीटर जायचंय मला दूर. अशा स्पीडनं म्हटल्यावर झालंच मग खरं. ए सूर्यदेवा लवकर ये रे भाई बाहेर. आता मित्रांनो समोरची गाडी दिसाली ना, आता बघा ती गाडी गायब होती बघा, झाली गायब. <laughs> एवढं जास्त धुकं आहे ना, मला तिथपण दिसायला होता. समोरचं झाली झाली गायब, खतम, विषयच खतम. म्हणजे फक्त तेवढं आपलं विजिबिलिटी आहे. आता ही कार बघा, ती कार पण आज दिसत आहे, झाली गायब. म्हणजे एवढी विजिबिलिटी कमी आहे, संपलं. एक बघितलं राव, सिटीमध्ये धुकं नाही बरं, शहरामध्ये धुकं नाही, गावाकडे मात्र लय धुकं आहे भाऊ. काय की प्रदूषण जास्त आहे माहित नाही, गावाकडे मात्र जास्त धुकं आहे भाऊ. एवढं तर आम्ही बोललो नाही. चला आल्या दादा, चला भाऊ दादाला घेतले भाऊ, दादा पोलीस मध्ये आहे. चला आता जाऊ राहाटीला डायरेक्ट आणि जाऊन बघू पनीर पासून काय होते, सॉरी दुधापासून काय होते, पनीर खवा सगळं.
आत्ता राहाटी गावामध्ये आलोय. हे प्लांट आहे.
हे दोन मशीन आहेत का?
आत्ता मी सगळ्यांसमोर बोलणार नाही कारण की लाज वाटेल बाबा, असंच व्हॉइस ओव्हर करतो. हे जी मशीन आहे ना, जवळपास सत्तर हजाराची मशीन आहे. याच्यामध्ये दूध टाकायचं. आता सध्या हाताने फिरवालेत कारण की लाईट नसल्यामुळे हाताने फिरवावं लागणार आहे.
कसं आहे आता आपलं हे दूध वगैरे तयार टाकायला येतं काही केमिकल वगैरे टाकायला?
याच्यामध्ये दूध गरम होतं आणि घोटत जातं. जवळपास ऐंशी डिग्री सेल्सिअसपर्यंत घोटायचं आणि त्याला ऐंशी डिग्री सेल्सिअस झाल्यानंतर त्याला खाली उतरून घ्यायचं.
हा,
जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस झाल्यानंतर त्याच्यामध्ये व्हिनेगर टाकून त्याला फोडायचं.
काय खर्च किती आला?
समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रोसेस दिसणारच आहे. हे इथं त्यांना काय केलीत की गावातल्या माणसाला म्हशी दिलेल्या आहेत आणि त्यांचं दूध पण घेतात आणि हे फॅट वगैरे मोपून या फ्रीझरमध्ये ठेवतात.
हा हा, आणि इकडे स्टोअर करायचं का?
या फ्रीझरमध्ये पनीर झाल्यानंतर तुम्हाला उद्यासाठी स्टोअर करायचं असेल तर अशा प्रकारे इथं पनीर वगैरे ठेवलं जातं आणि ते नांदेडमध्ये मोस्टली जेवढे काही डेरे आहेत त्याला पनीर त्यांना डिस्पोज केलं जातं.
आता एक
आता आम्ही त्यांच्या गोट्यावर आलो. त्याच्याजवळ खूप जास्त गायी आहेत, जवळपास पाच सहा गायी आहेत आणि मुक्त राहतात, फक्त दुधाच्या वेळेस बांधतात. आणि दोन म्हशी आहेत, ते त्यांना चोवीस घंटे बांधून राहतात. परंतु त्यांचं खूप चांगलं काय वाटलं की त्यांच्या गाईला रोग होत होता तर त्यांना कोंबडी चालू केले. हे जे कोंबडी दिसायला ना, कोंबड्यापासून त्यांना रोग वगैरे होत नाही आहे. त्यांच्याकडे दररोजचं जवळपास तीनशे किलो पनीर तयार केलं जातं. आता हे तीनशे किलो पनीर तयार करायचं कसं, कारण की जवळ तर तेवढ्या जास्त गायी नाही आहेत. तर त्यांना काय केलेत की शेतकऱ्याला जवळपास पंधरा लाख रुपये दिले आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला एक दोन एक दोन लाख, जेणेकरून तुम्ही म्हशी गाई घ्या, परंतु तुमचं जे दूध आहे ना ते आमच्याकडेच द्या, जेणेकरून ती म शेतकरी पण अडकून राहतील आणि याचा धंदा पण इन्क्रीज होईल. हे मला खरंच खूप चांगलं वाटलं. आणि जोपर्यंत असं जे विचार करणार आहेत ना तोपर्यंत माणूस प्रगती करत नाही. आता तुम्ही बघत असाल की त्यांना जे दूध गरम झालं आहे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर ते एका टपक्यामध्ये काढून घ्यालेत आणि ते काढून घेतल्यानंतर त्याला जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस कमी म्हणजे ताप टेम्परेचर होजेपर्यंत थांबवायचं. आता बघा याच्यामध्ये जवळपास टेम्परेचर बघा एक बहात्तरवर जाऊन थांबतं, बहात्तर चौऱ्याहत्तरवर जाऊन थांबतं. म्हणजे जेणेकरून तवा टाकायचं आपण विनेगर. विनेगरचं प्रमाण जे आहे ना ते त्यांच्या अनुभवाला येऊन गेले. मी विचारलं त्यांना किती टाकायचं काय नाही, पण त्यांना एक्झॅक्ट असा अमाऊंट काय सांगितलं नाही, पण त्यांना एक आयडिया येऊन गेली की एवढ्या डबक्यामध्ये जोपर्यंत पनीर फुटत नाही, दूध फुटत नाही तोपर्यंत ते विनेगर टाकायचं. या टाईपची प्रोसेस आहे. समोर तुम्हाला दिसेलच. हे दोन टोपल्यामध्ये आता दूध काढून घेतलं आहे, जवळपास सत्तर ते बहात्तर डिग्री सेल्सिअस गरम आहे. आता त्याच्यामध्ये जे बॉटल आहे दिसते, त्या बॉटलमध्ये विनेगर आहे, ते विनेगर टाकून दूध फोडणार आहेत. आता बघा विनेगर टाकायला सुरू केलेलं आहे ना, जराच टाकणार आणि हलवणार, जोपर्यंत दूध फुटणार नाही तोपर्यंत विनेगर टाकत राहणार. आणि त्याचं जे मेजरमेंट त्याला अनुभवानुसार येऊन गेले, जवळपास दोन हजार एकवीसला चालू केलेत, जवळपास पाच वर्ष झालेत त्यांना ते खूप चांगला अनुभव येऊन गेला आहे. आणि त्यांचं पनीर असं होतं की ती क्वालिटी यांची ए वन राहते, जर का तुम्ही दोन तीन दिवसांनी जरी पनीर केलं तर पनीर खराब होत नाही, या प्रकारची क्वालिटी त्यांच्याजवळ येते. जवळपास दहा मिनिटांना बघा हे दूध फुटलेलं आहे. आता हे दूध फुटल्यानंतर आता पनीर थांब टाकणं बंद करतील आणि थोडंसं हलवलं वगैरे की त्याचं पनीर चालू झालं. आता हे पनीर ते वरचं पाणी आहे ते गाळून घ्यायचं आणि जे मधातलं जे गारबा आहे, ते मधातलं पनीर आहे त्याला एका कपड्यामध्ये एअर टाईट बांधून टाकायचं आणि आपलं पनीर झालेलंच आहे. अर्ध्या एक तासामध्ये पनीर रेडी होतं. जसं पहिल्या डबक्यातलं पनीर फोडलेलं आहे तसंच दुसऱ्या डबक्यामध्ये पण व्हिनेगर टाकायचं आणि दूध फोडायचं. दोन्ही फोडलं की ते वरचं जे घाण पाणी आहे ते कपड्यामध्ये गाळून घ्यायचं. आता ही पनीर बनवायची शेवटची स्टेप, याच्यामध्ये ते जे पांढरा कप टाकलेलं आहे आणि ते वरचं जे पाणी घाण पाणी आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि पाणी जे आहे ते खाली जातं आणि जे मधातलं गर्भ आहे, मधातलं जे पनीर आहे ते त्याच्यावर साचून थांबतं. या प्रकारचं सिंपल स्टेपमध्ये आपण दुधापासून पनीर तयार करू शकता. आता जे मधातलं गर्भ आहे, मधातलं जे पनीर आहे आणि बांधून घेऊन एअरटाईट कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आणि अशा प्रकारे एक अर्ध्या तासामध्ये तुम्हाला पनीर तयार होईल, खाण्यायुक्त पनीर होईल. आणि छोट्याशा भांडवलामध्ये ती सत्तर हजाराची मशीन मोठी आहे, तुम्ही एक तीस हजाराच्या मशीनीमध्ये फक्त दूध तुमचं घरचं असायला पाहिजे आणि जर का बाहेरचं जरी घेतलं तरी तुम्हाला परवडेल. अशा प्रकारचे छोटासा लघु उद्योग तुम्ही चालू करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.